टाकायचं वसंत हंकारे नाव टाकायचं इन्स्टा, युट्यूब, फेसबुक, सोशल मीडियाला. वीस वीस हजार लेकरांच्या समोर मी असा खुर्चीवर उभा असतो, एक पाय वरती एक पाय खालती, आहा. आणि माझं व्याख्यान रंगलेलं होतं. लाकडाची मोठी खुर्ची होती, खुर्चीवरती मी उभा होतो. व्याख्यान एवढं रंगलं एवढं रंगलं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानात गुंग झाला होता. आणि पाठीमागं बसलेलं एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या खाली बसलं होतं, कोणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आलं, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून चार कॅमेरे सुरू होतं, सगळ्या जिल्ह्याला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा घराघरात रत्नागिरीच्या पोचला, म्हणून हळूच माग हात लावला, बघतोय तर काय सगळं व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालायका कुठं फाटलं रे? तर कार्ट खालनं म्हणतंय, कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. असले ही नालायक कार्टी लक्षात घ्या. एक तर कार्ट विषय लय भारी होता मूल समजावून घेताना. एक कार्ट एवढं, ए हजारो माता भगिनी आल्या, बसायला जागा नव्हती. ए विचार मंचावर माता बसल्या. एक माता माझ्या समोर बसली होती आणि त्या भगिनीच्या मांडीवर चार वर्षाचे एक गोरगोमट कार्ट बसलं होतं. कार्ट एवढं वांड होतं, माझ्याकडे टक लावून बघायचं, फुस करून गालात हसायचं आणि आपल्या आईला सांगायचं, मम्मी हे माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यानंतर मला आनंद वाटला, म्हणलं वा वा वा, या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतोय. ए लय आनंद वाटला. जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं आणि म्हणलं, काय रे बाळा कसा आहेस? तर खालनं कार्ट मला म्हणतंय, ए बॉब जरा इकडे ये. इकडे ये म्हणल्यानंतर त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं तसा मी उठलो. म्हणलं, का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते म्हणून मला बॉब्स म्हणतय. म्हणतय तर म्हणू दे की. तर ते ताई मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. दोन लिटर पाणी पिलं परत त्या कार्ट्याकडे काय मी बघितलं. अशी महाराष्ट्राच्या या मातीमध्ये माझी कार्टी. पण पोरानो, ए पोरानो, तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये सांगतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवा रे, ए कोणता अंतरीचा देव याचा शोध घेत असताना तुकडोजी महाराज सांगतात, ए या कवळ्या कळ्यान माझे लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसते प्रकटे समाजे. ए शेकडो महापुरुष, ए या महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. माझ्या छत्रपतींनी जन्म घेतला, माझ्या आई जिजाऊन जन्म घेतला, माझ्या बुद्धांनी जन्म घेतला, माझ्या तेवीस वर्षाच्या भगतसिंगांनी जन्म घेतला. कुठं जन्म घेतला? ए पोरानो, या कवळ्या कळ्यान माझी, कोणत्या कवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या या कवळ्या कळ्या, या शाळेच्या चार भिंतीमध्ये, राष्ट्राच्या शाळेच्या कॉलेजच्या भिंतीमध्ये शिकत असलेल्या या कवळ्या कळ्या. ए माताना, हात जोडून आज तुला सांगतोय बघ, तुझ्या पोटाला आलेलं ते तुझं पोरग, ए तुझ्या अंगा खांद्यावरती खेळत असलेलं, तुझ्या संस्कारामध्ये खेळत असलेलं ते लेकरू या कवळ्या कळ्यामध्ये ए या महापुरुषांनी जन्म घेतला. पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. हे हे म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. ए पोरानो, वसंत हंकारे आला आहे, वसंत हंकारे आला ए, आणि फक्त आम्हाला हसवून गेला, आमचं मनोरंजन करून गेला. असं होता का म्हणे माझ्या लेकीनो? ए वसंत हंकारे आला, ए माणसामधला माणूस जागा झाला, एक ठिणगी माणुसकीची आज तुझ्या अंतरंगामध्ये टाकून जाणार बघ. याचा वणवा झाला पाहिजे पोरा, म्हणून आज तुझ्या समोर आलोय बघ. इकडे बघ पोर, हे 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 फक्त मनोरंजन करायला नाही आलो, आज पळत पळत घरी जायचं बाग आहे, आज पळत पळत घरी जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा. पोरानो, ए जो प्रश्न तू तुझ्या आईला कधीच विचारला नाहीस माझ्या लेकरा, आज पळत पळत जायचं बाग, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची ना हात जोडून तुला छत्रपतींच्या साक्षीने सांगतोय, घरात गेल्या गेल्या दिसल जर तुला आई आणि असल घरात तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस पोरा. या जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस, ज्याच्या घरामध्ये त्याचे आई बाप आहेत आणि ते आई बाप अगदी आनंदात आणि सुखात आहेत, ते घर जगातलं सगळ्यात श्रीमंत असतं. ए आणि म्हणून आलोय बघ तुझ्या समोर. ए इयत्ता पहिलीपासून बारावी पर्यंत आम्ही शिक्षण घेतलं, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला. पण हे पोरांनो, ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बाप मात्र आज वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून तुझ्या समोर आलोय बघ. इकडे बघ, आज पळत पळत जायचं बघ, आज पळत पळत जायचं. हे नालायकांनो, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा आहे, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग, आई तुला किती वेदना होत होत्या. ए पोरा, पळत पळत आज घरी जायचं आणि त्या आईला हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ. पोरी हंबरडा फोडून ती माऊली रडल, हंबरडा फोडून रडल. कारण ए नऊ महिने नऊ दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला तिच्या उदरामध्ये ठेवत असते, ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय पोरी. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय. तेवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात. तुम्हा आम्हाला जन्म देताना ए ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, ए ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते आणि समोर उभ्या असलेल्या त्या ए समोर उभ्या असलेल्या त्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं लेकरू मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं लेकरू मात्र वाचलं पाहिजे. हे एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा मला जन्म देताना. ए नालायकानो, ही आई आम्हाला कळाली का? त्याच आईला आम्ही म्हणतो तुला काय कळतं ग, तुला काय समजतं ग? ए पोरीनो, हात जोडून सांगतो बघ, ए सगळं काही तिला कळतं बघ. ए भर बाराचं ऊन ते अंगावरती आपल्या लेकरांच्यासाठी झेलती. हे कोवळं ऊन आलं तरी आम्हाला सहन होत नाही, पण आयुष्यभर आई बापाने हे सगळं सहन केलं बघ. ए पोरी बाप, एकशे तीन ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो. ए नालायक, एकशे तीन ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी उठून ती माऊली तुम्हा मला शाळेसाठी डबा करून देत असते पोरानो, कारण तिच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त तुम्ही असता. जर आज का मी माझ्या लेकराला डबा नाही करून दिला तर दिवसभर माझं लेकरू दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल. हे माझं लेकरू उपाशी राहील. ही आई आम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईच्या हे याच आईच्या तोंडावर आज आम्ही थुंकून निघून चाललो बघ. याच आई बापाला आज आम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागलो आणि म्हणाल छत्रपतींचा आदेश आहे बघ. छत्रपतींच्या समोर जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण पोरांनो आज तुम्हाला सांगतो, ए जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण. अरे नालायक, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला आहे, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतलं असेल आणि आनंदाचा पहिला अश्रू जर तुझ्या गालावर कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए हा बाप आम्हाला कळाला का? ए ही आई आम्हाला कळाली का? नाही कळाली रे माझ्या लेकरा. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. इकडे बघ हे पोरी, चार वर्षाच्या लेकीवर हे हरामखोर कुत्रे तुटून पडू लागले, म्हणून आज आलोय बघ समजावून सांगायला तुला, तुझी ओळख तयार करून देतो बघ. आणि इथं बसलेल्या इथं सगळ्या बसलेल्या माझ्या मातांना सांगतो, पोरगीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, पण सांगा तिला ती कोण आहे, कोणाच्या पोटी तिने जन्म घेतलेला आहे. ए एक वेळ दहावीला पोरगी नापास झाली तरी चालेल, पण तिला कळालं पाहिजे ती कोण आहे. बघ, छत्रपतींचा आऊ जिजाऊचा आदेश आहे. बघ पोरी, इकडे बघ. हे पोरी, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती. ए नालायकानो, नीट ऐकायचं. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती. बघ, पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती. ए ए ए पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती. बघ, पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. ए समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती. बघ, सगळं काही ती माऊली सहन करत होती. ए जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना.